मित्रांनो, हे कोणती रानभाजी आहे हे तुम्ही ओळखा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. मित्रांनो, असे आपल्या रानामधला हा पेरू आहे आणि पेरूच्या झाडाला इतके फुलं लागलेली आहेत, तर त्याचा ते व्हिडिओ शूट करताना मला त्याचा मोह आवरला नाही, म्हणून मी तुमच्या पुढं मांडतोय. इतक्या फुलांनी लगडला आहे ना तो, त्याला फुलं कळ्या असं खूप भारून गेला आहे आणि असा मस्त दिसतोय, म्हणून म्हणलं तुमच्यासमोर हा व्हिडिओ घेऊन यावा. तर मित्रांनो, मी रानामध्ये आलो होतो आणि मला ते पेरूचं झाड दिसलं, त्या झाडाला फुलं कळ्या लागलेल्या दिसल्या, म्हणून म्हणलं तुमच्यासमोर हे शेअर करावा व्हिडिओ, म्हणून मी हा शूट करतोय मित्रांनो. आणि खरंच खूप शूट करताना मजा येते, कारण झाड खूप मोठं आहे मित्रांनो, लहान नाही आणि खूप सुंदर आहे. हे पहा, हे फुलाचं झाड पण असं गॅलरीमध्ये.